नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे थर्टी फर्स्ट, त्यानिमित्तानं आता आपल्याला बनवायची आहे काळ्या वाटणाची झणझणीत चविष्ट आणि मस्त अशी चवदार लागणारी गावरान पद्धतीची सोयाबीन बडीची भाजी. तर त्यासाठी काळं वाटण जे लागणार आहे ते मी आपण घरीच बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि आपल्याला हे कोमट पाण्यामध्ये दहा मिनटं एक चमचा मीठ टाकून भिजू ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आता मसाल्याचं साहित्य जे आहे ते तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. मस्त असं मी एक एक करून टाकत आहे सोया सर्व मसाला. तर तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. त्यासाठी आता आपल्याला लागणारे जे काळं वाटण आहे तर ते मी भाजून घेणार आहे. मस्त असं काळपट वाणावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हा छान असा सुगंध सुटलेला आहे. त्यानंतर आता मी घातलेलं आहे खोबरं. तर आपण जी भाजी आहे ती अशी चवीला अप्रतिम लागते. ही भाजी बनवल्याच्या नंतर आमच्या घरामध्ये असा मस्त घमघमाट सुटला होता भाजीचा. आणि आपल्याला मिरची जी आहे ते त्याच्यातच भाजून घ्यायची आहे आणि ताजीच मिरची घ्यायची आहे. आपल्याला जे आपण चटणी वाटून ठेवलेली असते ना ती वापरायची नाही आहे. तर मस्त असं आपल्याला ताज्या वाटणाचीच ही भाजी बनवायची आहे आणि ही चवीला इतकी उत्कृष्ट लागते ना, तर आज ना आमच्या घरी खूप आवडीने सर्वांनी खाल्ली. तर तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. मस्त अशी आता आपण झणझणीत भाजी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आलं लसणाची पेस्ट आणि ते छान अशी लाल झाली की त्यानंतर आपल्याला घालायचं आहे वाटण, ज्याच्यामध्ये आहे टोमॅटो, एक कांदा आणि कोथिंबीर. तर मस्त असं तेल सुटजेपर्यंत आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार हळद, आपण जितकी वापरतो तितकी. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे सोयाबीन आणि काळं वाटण. आणि त्यानंतर मी घातलेला आहे थोडासा असा अर्धा चमचा गरम मसाला आहे. मस्त असं छान आता परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपल्याला पाणी घालायचं आहे ते पाणी जे आहे ते आपण गरम करून घेणार आहोत. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, थंड पाण्यानं भाज्याची चव जी आहे ते जाते. त्यानंतर माझं मीठ जे आहे ते थोडंसं विसरलं होतं. त्यानंतर आता मी टाकत आहे मीठ, चवीनुसार जे आहे ते मीठ टाकायचं आहे आपल्याला. मस्त आता आपण आता ह्याला उकळी फोडून घेणार आहोत भाजीला. आहा, मस्त अशी झणझणीत आपली सोयाबीन बडीची भाजी जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. आणि आता मटणाच्या चवीला सुद्धा ही महागे पाडेल अशी ही चवदार भाजी बनवून तयार झालेली आहे.